Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. इंग्रजी बोलण्यासाठी रोज बोलली जाणारी वाक्ये या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या वाक्यांचा इंग्रजी बोलण्यासाठी नक्की उपयोग होईल. तुम्हाला काही प्रश्न आहे का? तुम्हाला काही प्रश्न आहे का? Do you have any question? Do you have any question? मी तुझ्याशी सहमत आहे. मी तुझ्याशी सहमत आहे. I agree with you. I agree with you. अजून काही आहे का? अजून काही आहे का? Is there anything else? Is there anything else? हे सर्व तुमचेच आहे. हे सर्व तुमचेच आहे. It's all yours. It's all yours. मी इथे कुठे बसू शकतो? मी इथे कुठे बसू शकतो? Where can I sit here? Where can I sit here? तुम्ही तयार आहात का? तुम्ही तयार आहात का? Are you ready? Are you ready? असा चेहरा करू नकोस. असा चेहरा करू नकोस. Don't make face so it. Don't make face so it. नाक स्वच्छ कर. नाक स्वच्छ कर. Clean the nose. Clean the nose. शिंकताना नाक झाक. शिंकताना नाक झाक. Cover your nose while sneezing. Cover your nose while sneezing. Alarm बंद कर. अलार्म बंद कर. Turn off the alarm. Turn off the alarm. आंघोळ कर. आंघोळ कर. Take a shower. Take a shower. किंवा तुम्ही बोलू शकता take a bath. Take a bath.
तुझा चेहरा धू. तुझा चेहरा धू. Wash your face. Wash your face. मला घाई आहे. मला घाई आहे. I am in hurry. I am in hurry. तयार व्हा. तयार व्हा. Get ready. Get ready. सरळ बस. सरळ बस. Sit straight. Sit straight. पाय घासून चालू नकोस. पाय घासून चालू नकोस. Don't rub your feet. Don't rub your feet. वेळ संपत आहे. वेळ संपत आहे. Time is running out. Time is running out. कृपया मला एक कॉपी दे. कृपया मला एक copy they. Please give me a copy. Please give me a copy. तू काय करशील? तू काय करशील? What will do you? What will do you? तुला काय म्हणायचे आहे? तुला काय म्हणायचे आहे? What do you mean? What do you mean? वाक्य समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.